I hope my voice is clear. Sorry for the inconvenience, there was little light issue in my area. Okay. Let me just check my voice and we are going to start with this session. Sorry for the inconvenience. There <coughs> light issue in my area. Okay. Actually, it was the first day, that's why this kind of issue happens, but uh, from tomorrow, uh, tomorrow this will not happen again. So start करूया आजच्या सेशनला. Okay, I hope you are, yes, okay, दिसतंय तुम्हाला. स्टार्ट करूया महामॅरेथॉन. याच्यामध्ये आपण दररोज जे काही पी वाय क्यूज आहेत राज्यसेवा किंवा कंबाईनसाठी, स्पेसिफिकली ग्रुप बी आणि सीसाठी येणाऱ्या परीक्षांसाठी ते आपण घेणार आहोत. ओके, तुमच्या कमेंट्स मला दिसलं तर छान होईल. You can comment in the comment box. So disclaimer वगैरे तुम्ही नंतर वाचू शकता. आजचा जो टॉपिक आहे आपला तो आहे सेल. टॉपिक नंबर वन घेतला आपण. याच्यामध्ये सेल रिलेटेड जेवढे काही क्वेश्चन आतापर्यंत आयोगानं विचारलेले आहेत त्या सर्व क्वेश्चनचा आपण ॲनालिसिस घेणार आहोत. ओके, सो पहिला पहिला प्रश्न आहे तुमच्या स्क्रीनवरती, मिओसिसच्या टप्प्यांचं योग्य जे आहे ते क्रम तुम्हाला इथे निवडायचे आहेत. ओके, मिओसिसचे जेवढे तुम्हाला माहिती असतील, लेप्टोटीन, पचायटीन, झायगोटीन, याला आपल्याला क्रोनॉलॉजिकली लावायचं आहे. आपण डिस्कस करणार आहोत की मिओसिस, मायटोसिस या दोन्ही प्रोसेस काय असतात इन डिटेलमध्ये. ओके, हां, या प्रश्नाचं उत्तर करायचं तुम्हाला. मिओसिसच्या ज्या टप्प्या आहेत, तुम्ही सबस्क्राईब करा, तुम्हाला कमेंट करता येईल. ओके, खूप सोपा प्रश्न आहे हा. बेसिकली दहावी आणि नंतर बारावीमध्ये मिओसिस मायटोसिसच्या ज्या आपल्याला प्रोसेसेस येतात त्यामध्ये हा मिओसिस टूमधला जो पहिला पार्ट आहे प्रोफेज, त्यातला हा सेक्शन आहे आणि त्यातला आपल्याला विचारलं आहे की याचा क्रम कोणता असेल. तर या क्वेश्चनचा ॲन्सर जे आहे ते आहे option number third, leptotene, zygotene, pachytene, diplotene and diakinesis. Meiosis आणि मायस मायटोसिस the दोन प्रोसेस आहेत पेशी विभाजनामध्ये जनरली आपल्याला माहिती आहेत, पण याच्यामध्ये नेमकं काय होतं ते आज आपण समजून घेणार आहोत. तसं तर पाहायला गेलो तर पेशी विभाजनाच्या तीन टाईप्स आहेत. एक आहे मायटोसिस, then meiosis आणि अमायटोसिस. त्याच्यामध्ये पहिलं आहे समसूत्री विभाजन. समसूत्री विभाजन म्हणजेच मायटोसिस. मायटोसिस काय असतं तर याला बेसिकली सोमॅटिक सेल डिव्हिजन असं पण म्हणतात. सोमॅटिक सेल्स कोणते आहेत आपल्या बॉडीमध्ये?
सगळे सेल्स येतात त्याच्यात. नऊ सेलपासून तुमच्या cardiac cells, muscle cells, this cells are actually known as somatic cells. आता शरीरामध्ये कायिक पेशी म्हणजे सोमॅटिक सेल्समध्ये हे विभाजन घडून येत असतं. याच्यामध्ये एका जनक पेशीपासून दोन समान नवीन पेशी तयार आपल्याला झालेल्या दिसतात. मायटोसिसमध्ये एकापासून दोन तयार होतात. मिओसिसमध्ये जर आपण आलो तर आपल्याला इथं चार एकापासून तयार झालेल्या दिसतील. ॲक्च्युली ह्या दोघापासून असतात. आता याच्यामध्ये एका जनक पेशीपासून दोन समान नवीन पेशी तयार होतात. पेशी विभाजनानंतर गुणसूत्रांची संख्या जी असते ती जनक पेशी एवढीच आपल्याला इथं पाहायला मिळते. त्यामुळं नवीन पेशी, आता इथं थोडा आपण पेनचा यूज करूया. नवीन पेशीमध्ये जनक पेशीप्रमाणे समान अनुवांशिक लक्षणे पाहायला आपल्याला मिळतात. सर्व सजीवांची वाढ ही समसूत्री विभाजनाद्वारेच याच्यामध्ये झालेली असते. वाढ होणं जे आपल्यामध्ये आहे ग्रोथ फॅक्टर्स ह्युमन्समध्ये, त्यामध्ये जखम एखादी झाली तर त्याला भरून काढण्यामध्ये मायटॉसिस हे सेल डिव्हिजन प्रोसेस करतं आणि त्या डिव्हिजन नंतर याचं पुनर्जनन काही अवयवांमध्ये जे होतं ते पण मायटॉसिसमध्येच आपल्याला पाहायला मिळतं. मिओसिस जी प्रोसेस आहे ती शरीरातील प्रजनन पेशीमध्ये, रिप्रोडक्टिव्ह सेल्समध्ये हे जास्तीत जास्त दिसते आपल्याला, गॅमेट्स तयार होतात त्याच्यामध्ये. यामध्ये जनक पेशींच्या गुणसूत्रांची संख्या जी असते ती अर्धी झालेली असते. यामध्ये दोन टप्प्यामध्ये पे पेशी विभाजन होतं, एक मिओसिस वन असते आणि एक मिओसिस टू. याच्यातला जो सेकंड पार्ट आहे तो आपण इथं दाखवलेला आहे, प्रोफेज, मेटाफेज, ॲनाफेज अँड टिलोफेजवाला. आता याच्यामध्ये स्टेट बोर्ड बॅच तुम्हाला जी डी सी अकॅडमीवरती उपलब्ध आहे. चौथी ते बारावीपर्यंत सर्व जे जुन्या स्टेट बोर्डचे आहेत बुक्स, त्याच्यामध्ये महाराष्ट्र स्टेट बोर्डचे टॉपिक वाईज मांडणी हे तुम्हाला पंधराशेपेक्षा जास्त चार्ट, टेबल आणि दोन हजार प्रश्नांचा समावेश असलेल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एका पुस्तकामध्ये मिळतील. ते तुम्हाला फक्त पन्नास रुपयात घरपोच सेवा तुम्हाला मिळणार आहे. खाली जो तुम्हाला नंबर दिसतोय त्याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता. आपला दुसरा प्रश्न आहे की कुपरच्या पेशी कशामध्ये आढळतात? हा खूप सोपा प्रश्न आहे, तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही याचं उत्तर करू शकता. कुपरच्या पेशी यामध्ये आढळतात. कुपर सेल्स, याला ॲक्च्युली कुफर सेल्स म्हणतात, ते मराठीमध्ये कुपर असं प्रोनाऊन्सिएशन आहे. ओके, याचं उत्तर असेल यकृत, लिव्हर. लिव्हरमध्ये कुफर सेल्स पाहायला मिळतात. जर डायग्राम ऑफ लिव्हर, याच्यामध्ये जर आपण थोडं आतमध्ये जर गेलो तर आपल्याला सायन्युसिडल एंडोथेलियल सेल्स दिसतील आणि त्याच्याचमध्ये ग्रीन पार्टमध्ये जे तुम्हाला दिसत आहेत सेल, हे कुफर सेल्स आहेत. याच्यामध्ये कशामध्ये असतात तर हेपॅटोसाइट्समध्ये, म्हणजे hepato word is related to liver आणि त्या सेल्समध्ये एक पार्ट आहे कुफर सेल. आता हे आहेत तर लिव्हरमध्ये, हे आपल्याला माहित आहे, दोन वेळा हा प्रश्न विचारलेला आहे. बट याच्यामध्ये आपल्याला विचारू शकतात की कुफर पेशीची प्रमुख कार्य काय आहेत, कारण आता आयोग थोडं डेप्थमध्ये प्रश्न विचारतो नॉर्मली याच्यापेक्षा. तर कुफर प्र याचं जो सगळ्यात महत्त्वाचं काम आहे कुफर सेलचं फॅगोसायटोसिस, म्हणजे एखादं आपण म्हणू शकतो बॅक्टेरियाज या सगळ्या जे इन्फेक्शन लिव्हरला होऊ शकतं त्याला वाचवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा रोल इथं प्ले करतं कुफर सेल्स. कुफर पेशी हे वृद्ध किंवा मृत झालेल्या रक्तपेशी, जंतू, पेशींचे अवशेष आणि आतड्यांमधून येणारे विषारी घटक गिळून नष्ट करत असतात. याच्यामध्ये प्रतिकार क्षत्रिय शक्ती जे आहे त्याचंही नियंत्रण हे करतं, म्हणजे शरीरात आलेल्या बॅक्टेरिया, व्हायरसेस आणि परकीय जे घटक त्याला ओळखून त्याला रोगप्रतिकारक यंत्रणेला सतर्क करण्याचं काम हे कुफर सेल करत असतात. त्यानंतर लोहाचा पुनर्वापर असेल, म्हणजे आपल्या ज्या आर बी सीज आहेत त्या नष्ट झाल्यानंतर आयरन पुन्हा वापरण्यास योग्य बनवण्याचं काम कुफर सेल्स करतात. आणि यकृतावर जर सूज आलेली असेल तर ती कमी करण्यामध्ये पण हे सेल्स खूप इम्पॉर्टंट सेल्स आहेत. इन आपण म्हणू शकतो शॉर्टकटमध्ये की या लिव्हरला प्रोटेक्ट करण्याचंच महत्त्वाचं काम कुफर सेल्स करत असतात. पुढचा प्रश्न आहे, दंड व शंकू नामक संवेदी तंत्रिका पेशी याच्यामध्ये आढळून येतात. रॉड्स अँड कोन्स हा पार्ट कोणत्या अवयवामध्ये आहे, हे सेल्स कोणत्या अवयवात आढळून येतात यावर हा प्रश्न आहे. कॉक्लिया, त्वचा, बाह्य त्वचा की डोळ्यातील पडदा? हाही एक सोपाच प्रश्न आहे, आन्सर तुम्ही करू शकता कमेंट बॉक्समध्ये. याचं उत्तर असेल ऑप्शन नंबर डोळ्यातील पडदा चार. ओके, आपल्या डोळ्यातील पडदा म्हणजे रेटिना. रेटिनाच्या आतमध्ये थोडं आपण आतमध्ये गेलो तर आपल्याला इथं थोडं झूम करून दाखवतो. रेटिनाच्या आतमध्ये आल्यानंतर ह्या ऑप्टिकल नर्व्ज आहेत त्या ब्रेनपर्यंत जातात आणि हे जे तुम्हाला दिसत आहेत हे आहेत रॉड अँड कोन सेल्स. याच्यामध्ये रॉड सेल्स आणि कोन सेल्सचा पण एक विशिष्ट काम आहे. जसं cones related with what the colour and rods are related with The actual intensity प्रकाशाला ओळखण्याची जी असते त्याच्यासाठी ती आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पूर्ण डोळ्याचा भाग दाखवलेला आहे. इथं आपण बघू शकतो डोळ्याच्या सगळ्यात बाहेरचा भाग, इथं कॉर्निया, त्यानंतर त्याच्यामध्ये सिलियरी मसल्स, लेन्स आहे, प्युपिलचाही भाग वर दाखवलेला आहे, जे की प्रकाशाच्या याच्यावरती इंटेन्सिटीवरती त्याचं आकुंचन आणि प्रसरण होतं. त्यानंतर retina, choroid, macula, optic nerve, vitreous humour हे आतल्या भागामध्ये, ह्या सगळ्या गोष्टी आपण इथं बघू शकतो. त्यानंतर बाह्य आणि संरक्षण, आपण जर स्क्लेराचा भाग बघितला, डोळ्याचा पांढरा बाहेरचा हा थर असतो, प्रोटेक्टिव्ह लेअर असते ही. कॉर्निया हा पारदर्शक भाग आहे, घुमटासारखा पृष्ठभाग जो डोळ्याच्या पुढील भागावर असतो. कंजक्टिवा हा स्क्लेरा आणि पापण्यांच्या आतील बाजूला झळकणारा पातळ भाग आहे. आयरिस डोळ्याचा रंगीत भाग, पुतळीचा किंवा आपण म्हणू शकतो हे आकार नियंत्रित करत असतो प्युपिलचा, त्याच्यामध्ये आहे. त्यानंतर प्युपिल स्वतः आयरिसच्या मध्यभागी असलेलं जे आहे ते. त्यानंतर लेन्स, सिलियरी बॉडीज जे स्नायू असतात लेन्सचा आकार मेंटेन ठेवण्यासाठी. ओके, तर हे तरी डोळ्याबद्दल. त्यानंतर चौथा प्रश्न, अंडे पाण्यामध्ये ठेवले असता ते फुगतात, पण जर ते मिठाच्या पाण्यात ठेवले तर त्याचं आकुंचन होतं, हे कुठल्या गुणधर्मामुळे होतं असा प्रश्न आहे. परासरण, पृष्ठताण, अपवर्तनांक की प्रवाहिता? याचं उत्तर असेल परासरण, त्याला आपण ऑस्मोसिस म्हणतो. ऑस्मोसिस पाण्यामध्ये अधिक प्रमाण असलेल्या भागाकडून पाण्याचं कमी प्रमाण असलेल्या भागाकडे निवडक्षम पारपटलातून होणाऱ्या पाण्याच्या प्रवाहाला परासरण म्हणतात. खूप कठीण डेफिनेशन आहे, पण याला थोडं सोप्या पद्धतीत आपण समजून घेऊ. याचे तीन प्रकार पडतात. जर प्रश्न विचारला की ऑस्मोसिस टाइप्स, तर तीन प्रकार आहेत, isotonic, hypertonic, hypotonic and hypertonic. याच्यातला पहिला आहे आयसोटोनिक. पेशीमधील पाण्याचं प्रमाण व पेशी भोवतालच्या माध्यमातील जे पाणी आहे त्याचं प्रमाण जर सारखं असेल, सेम, समजा हा आर बी सी एक सेल आहे, त्याच्यात पाण्याचं प्रमाण भोवताली आणि माध्यमामध्ये सारखं असेल तर त्याला आपण समापरासरणी द्रावण म्हणतो, आयसोटॉनिक. त्यानंतर हायपोटोनिक म्हणजे काय? हायपो हा वर्डच आहे की त्याच्यामध्ये कमी असेल, पेशीतील पाण्यापेक्षा पेशींच्या भोवती असलेल्या माध्यमात अधिक पाणी असेल तर त्याला अवपरासरणी, ओके, त्याला असं म्हणतात. आणि अधिक पाणी असेल पेशीमध्ये पूर्णता तर त्याला अतिपरासरणी द्रावण म्हणतात. ठीक आहे, तर याच्यामध्ये हायपो, हायपर आणि आयसो हे तीन टाईप्स आपल्याला ऑस्मोसिसमध्ये पाहायला मिळतात. त्यानंतर पेशी हे नाव कोणत्या शास्त्रज्ञानं प्रथम वापरात आणलेलं होतं? याचे चार ऑप्शन्स आहेत, Jagadish Chandra Bose, Camillo Golgi, Robert Hooke, Robert Brown.
सोपा प्रश्न आहे. पेशी हे नाव कोणत्या शास्त्रज्ञानं प्रथम वापरात आणलं? त्याचं उत्तर असेल ऑप्शन नंबर तीन, रॉबर्ट हुक. आता आपण याच्यामधल्या सगळ्यांचं जे महत्त्वाचं काम आहे ते बघूया. Robert Hooke is credited with discovering dead cells, म्हणजे मृत पेशीमध्ये सर्वात प्रथम सेल शोधण्याचं काम ते रॉबर्ट हुक आहे सोळाशे पासष्टमध्ये. आणि त्या कॉर्कच्या भागामध्ये त्याला डेड सेल्समध्ये सेल हा घटक सगळ्यात पहिल्यांदा सापडला. दुसरा व्यक्ती आहे the first living sale, जे एक जिवंत पेशीचा जो शोध डिस्कवर केला आहे तो अँटन व्हॅन लिव्हॅनहुक सिक्स्टीन सेवन्टी फोरमध्ये. स्पायरोगायरा जी अलगी आहे त्याच्यामध्ये मायक्रोस्कोपच्या आतमधून त्याला हे ऑब्झर्वेशनमध्ये फ-, पहिल्यांदा लिव्हिंग सेल्स सापडले होते अँटन व्हॉन लिव्हॅनहुकला. त्यानंतर रॉबर्ट ब्राऊन यानं न्यूक्लियस शोधून काढला. सेलमधला जो केंद्रक आहे त्याचा शोध अठराशे एकतीसमध्ये लावला रॉबर्ट ब्राऊनने. त्यानंतर शिल्डवेन आणि शॉन हे दोघं पण महत्त्वाचे, यांच्यावरती आताच रिसेंटली प्रश्न होऊन गेला. प्रत्येक सजीव पेशीपासून बनलेला आहे हे त्यांचा सिद्धांत म्हणतो. आणि पेशी सजीवांचं मूलभूत रचनात्मक आणि कार्यात्मक घटक म्हणजे सेल आहे हे ते सांगतात. पेशी हे एक स्वतंत्र असून ते चयापचय प्रक्रियेत भाग घेतं आणि इतर पेशींसोबत मिळून सजीवाची जीवन प्रक्रिया चालवण्याचं काम ते पण त्यांनी सांगितलं. केंद्रक हे पेशींचं सर्वात महत्त्वाचा अंगक आहे हेही शिल्डेन आणि श्वान यांनी सांगितलेलं होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पेशीमधील रिकामी जागांना पेशींचं ऊर्जा केंद्र. आता हा खूप सिंपल आणि एकदम इझी क्वेश्चन आहे, प्रत्येक जण याचं उत्तर करू शकतं. तुम्ही करू शकता कमेंट बॉक्समध्ये या प्रश्नाचं उत्तर. सिंपल क्वेश्चन, ओके. तंतुकणिका, त्यानंतर मायटोकॉन्ड्रिया जे आहे याला आपण पेशीचं ऊर्जा ऊर्जा केंद्र म्हणतो. तंतुकणिकेचा जो शोध आहे रिचर्ड अल्टमनने लावलेला होता. हाही क्वेश्चन एक आपल्याला येऊ शकतो फॅक्च्युअली. अठराशे शहाऐंशीमध्ये तंतुकणिकेला दुहेरी पटलाचं आवरण आहे. यातील आतील आवरणाला घड्या असतात आणि बाहेरील आवरणाला छिद्र असतात. त्यानंतर हा एक इम्पॉर्टंट पॉईंट आहे जिथं आपल्याला कन्फ्यूज करू शकतात पेपरमध्ये की तंतुकणिकेला दुहेरी पटलाचं आवरण आहे, त्यातलं आतील आवरण जे आहे याच्यामध्ये घड्या आणि शिखा आहेत आणि बाहेरील आवरणाला छिद्र असतात. तंतुकणिका ए टी पीचं ऊर्जा समृद्ध संयुग आहे ते तुम्हाला माहिती आहे. पेशीचं ऊर्जा केंद्र, निर्मितीचं केंद्र. Then R B सीमध्ये तंतुकणिका नसते, हा एक पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. आणि आर बी सी मार्फत सर्व पेशींना ऑक्सिजन पुरवला जातो. ओके, कारण त्याचं ते कारण आहे की आर बी सी ऑक्सिजन पुरवतं, that's why there is no we can say, कारण त्याच्यात जर तंतुकणिका असेल तर त्यामध्ये जे ए टी पी आहेत तेच मायटोकॉन्ड्रियाच पूर्णतः त्याची एनर्जी शोषून घेईल किंवा त्याचा यूज करेल, त्याचं काम पूर्ण होणार नाही त्या आर बी सी सेलचं. वनस्पतींची नैसर्गिक वर्गीकरण पद्धती कोणी शोधून काढली? Theophrastus, Bentham and Hooker, Carl Linnaeus की G M Smith? This is also easy question. नैसर्गिक वर्गीकरण पद्धती बेंथम अँड हुकर. आपल्याला पूर्ण सिस्टीम्स माहिती पाहिजे. त्याच्या पहिले पहिली सिस्टीम आहे टू किंगडम. त्याच्यामध्ये कार्ल लिनियस यांना सतराशे पस्तीसमध्ये द्वि आपण म्हणू शकतो या पद्धतीची सिस्टीम शोधून काढली. ओके, द्विनाम पद्धती म्हणू शकतो. त्यानंतर थ्री किंगडम सिस्टीम हेकेलद्वारे अठराशे सहासष्टमध्ये. Four kingdom system Herbert Copeland nineteen fifty six. त्यानंतर five kingdom system Robert Whittaker nineteen sixty nine, याच्यावर क्वेश्चन येतो. त्यानंतर six kingdom Carl Woese nineteen ninety. आणि एक अजून आहे थ्री डोमेन सिस्टीम, ती कार्ल वूजचीच आहे, ती नाईन्टीन नाईन्टीनमधली. तर ह्या पूर्णच्या पूर्णचा जो चार्ट आहे हा आपल्याला माहिती पाहिजे, because याच्यावरती प्रश्न पेपरमध्ये येतात. त्यानंतर काही क्वेश्चन ॲज it is घेतलेत पेपरमधून. शेवाळ वर्गीकरणामध्ये किटोफेरॉल्स हा गट कोणत्या वर्गामध्ये येतो? हा ग्रुप सीला विचारलाय दोन हजार तेवीसच्या पेपरमध्ये. क्लोरोफायटा, कॅरोफायटा, सियानोफायटा की रोडोफायटा? याचा आन्सर आहे क्लोरोफायटा. शेवाळ वर्गीकरणात किटोफेरॉल्स हा गट जो आहे तो क्लोरोफायटा या वर्गात आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर क्लोरोफायटा हे ग्रीन अल्गी म्हणून ओळखली जाते, याचा रंग ग्रीन आहे. Chlorophyll A, B and carotenoids हे याच्यात मेजर पिगमेंट प्रेझेंट असतात, that's why the colour green. याचे एक्झाम्पल आहे उल्वा, वॉल्वॅक्स अँड क्लॅमॅडोमोनास. त्यानंतर याचं हॅबिटेट फ्रेश वॉटर, सम काही मराईन पण असतात. त्यानंतर रोडोफायटा हे रेड अल्गी असतात, red to purple colour matter करतो, but generally red algae Rhodophyta. Chlorophyll A, phycoerythrin आणि कॅरोटेनॉइड्स हे याच्यातले पिगमेंट्स आहेत. पोईफायरा अँड ग्लॅसेरिया याच्यामध्ये पाहायला मिळतात, मोस्टली मरीन आहे. त्यानंतर फिओफायटा ब्राऊन अल्गी आहे.
त्यानंतर क्रायसोफायटा गोल्डन अल्गी आहे, Bacillariophyta diatoms yellow brown algae and Cyanophyta blue green algae. Okay, तर ह्या चार्ट जो आहे तो तुम्हाला एक्झाम्पल सहित माहिती पाहिजे. सायनोफायटा ब्लू ग्रीन अल्गी आणि त्याचे एक्झाम्पल ॲनाबिना, नॉस्टॅक आणि ऑसिलॅटोरिया. तर नॉस्टॅक, ॲनाबिना तुम्हाला माहित आहे नायट्रोजन फिक्सेशनमध्ये इम्पॉर्टंट रोल प्ले करतात. त्यानंतर अति पाण्यामुळं वनस्पती मृत होतात, त्याचं कारण काय आहे? पाण्यामुळं मातीच्या सामूचं उदासीकरण होतं, मुळे ऑक्सिजनपासून वंचित होतात, पाण्यामुळं भू मुळावरील परजीवांची परजीवींची वाढ होते, वनस्पतींच्या वाढीसाठी आवश्यक असलेली सर्व खनिजं पाण्यात नसतात. A plant is killed by over watering because. Comment बॉक्समध्ये तुम्ही उत्तर करा, त्यांना एक इंटरॅक्शन वाढेल. जस्ट बघितल्यापेक्षा तुम्ही option one two three four टाकू शकता कमेंट बॉक्समध्ये. हां, त्याचं उत्तर ऑप्शन नंबर दोन अगदी बरोबर आहे, मुळे ऑक्सिजनपासून वंचित होतात. हा प्रश्न पेपरमध्ये चुकला होता, बट याचं उत्तर आयोगाचं पहिला प्रेफरन्स ऑक्सिजनला दिलं आहे, because oxygen आहे तरच ते जीवित राहील आणि अति पाण्यामुळे मृत होण्याच्या विषयी विचारलंय. सो ऑक्सिजनपासून वंचित होणं हा मुळाच्या मुळांचा जो भाग आहे, म्हणजे the roots are deprived of oxygen, त्यामुळं ते वनस्पती अति पाण्यामुळं मृत होते. याचं उत्तर हे खनिज नाही आहे, त्याचं उत्तर दोन आहे, ऑक्सिजनमुळं वंचित होतात. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, नायट्रोजन स्थिर करण्यासाठी कोणतं शेवाळ जास्तीत जास्त उपयोगी आहे? क्लोरोफायसी, मिक्झोफायसी, रोडोफायसी की फिओफायसी? आताच याच्यावरती एक प्रश्न आपण बघितला, पूर्ण चार्ट होता तो. आता इथं त्याच्याच रिलेटेड एक क्वेश्चन विचारलाय, नायट्रोजन स्थिर करण्यासाठी कोणतं शेवाळ जास्तीत जास्त उपयोगी आहे? उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, मिक्झोफायसी. नायट्रोजन स्थिर करण्यासाठी हे शेवाळ सर्वात जास्त उपयोगी आहे. ऑप्शन नंबर दोन मिक्झोफायसी अगदी बरोबर. याच्यामध्ये कोणकोणते आपल्याला सगळे माहिती पाहिजे. नायट्रोजन फिक्सेशनमध्ये कोणकोणते आपण अल्गीज वगैरे याच्यात बघू शकतो. पहिला ॲनाबिना आहे, हे नायट्रोजन फिक्सेशन करतं, हो करतं. Symbiotic with Azolla fern use in rice paddies. त्यानंतर नॉस्टॅक आहे, त्यानंतर ॲल्युसिरा हे पण आहे, टोलोफोरी फो टाय टॉलिफ्रोथिक्स हे पण आहे. त्यानंतर सायटोनेमा हे पण आहे आणि कॅलोथ्रिक्स हे नायट्रोजन फिक्सेशन रिलेटेड इम्पॉर्टंट आपल्याला लक्षात ठेवायचे. जसं यांनी इथं शेवाळ विचारलं मिक्झोफायसी, तसंच हे पण आपल्याला इम्पॉर्टंटली याच्यातले दोन तीन तरी विचारतात जर, आणि तिसरा एखादा नवीन जरी आला तरी तो आपण इथं बघितलेला असतो, तो तिथं आठ होऊन जातो पेपरमध्ये. त्यानंतरचा प्रश्न आहे, अँटीमनी संयुग याच्या उपचारांसाठी वापरण्याची शिफारस केली जाते. Antimony compounds are recommended for the treatment of elephantiasis, fasciolosyphilis, schistosomiasis. उत्तर बरोबर आहे सिस्टोमियासिस, करेक्ट. तर अँटीमनी पोटॅशियम टार्ट्रेट याचं ते नाव आहे, ते आपल्याला कधीच विचारलं नाही पाहिजे, खूप कठीण त्याचा केमिकल फॉर्म्युला आहे. अँटीपॅरासिटिक मेडिकल यूज आहे अँटीमनीचा. याच्यामध्ये कोणकोणत्या रोगासाठी अँटीमनी यूज केलं जातं, तर एक आहे लेशमानियासिस आणि एक आहे शिस्टोसोमॅ सोमॅसिस. आता त्याला आयोगानं सिस्टोमियासिस असं पण म्हटलं जातं त्याला. त्यानंतर दुसरं आहे सोडियम स्टिब्युल ग्लुकोनेट, याचा यूज बेसिकली व्हिसेरल किंवा क्युटॅनियस लेशमानियासिसमध्येच करतात. त्यानंतर लीड ॲसिटेट, लीड ॲसिटेट हे स्किन अल्सर्समध्ये आहे, स्किन रिलेटेड गोष्टींमध्ये याचा यूज होतो लीड ॲसिटेटचा. त्यानंतर बिस्मथ आहे, हे डायरिया पायलोरी इन्फेक्शनमध्ये. बिस्मथ सबनायट्रेट हे अल्सर्स आणि वाउंड हिलिंगमध्ये. मर्क्युरी क्लोराईड किंवा कॅलमल पण म्हणतात त्याला, तर हे सिफिलिस डिसइन्फेक्शन याच्यामध्ये यूज केलं जातं. हे मेडिकल यूज आहेत या सगळ्यांचे. अँटीसेप्टिक म्हणून पण मर्क्युरिक क्लोराईड वापरलं जातं. आता पुढचा प्रश्न आहे, साधारणपणे पोरीफेरामध्ये गॅमिट कशामुळे तयार होतात? कायनोसाइट्स, आर्किओसाइट्स, मोनोसाइट्स, पिनाकोसाइट्स. तर आन्सर याचं असेल आर्किओसाइट्स. ज्यांनी ज्यांनी पेपरमध्ये प्रश्न सोडवला होता लास्ट इयर, याचं उत्तर अगदी ज्यांनी चुकलंही असेल ते आता बरोबर येऊन जातं. आर्किओसाइट्स आयोगानं उत्तर दिलंय. पोरीफेरामध्ये गॅमेट कशामुळे फॉर्म होतात? तर आर्किओसाइट्स. पोरीफेराचं आपल्याला सगळं माहिती पाहिजे, कारण त्याच्यावरती ते नवीन काही क्वेश्चन तयार करू शकतात. Kingdom Animalia, phylum Porifera, common name sponges आहे. सगळे ज्या सगळे स्पॉन्जेस पोरीफेरा फायलममध्ये येतात. हॅबिटॅट मोस्टली मराईन, समुद्रामध्ये, काही फ्रेश वॉटर पण स्पेसीज असतात. बॉडी सिमेट्री मोस्टली असिमेट्रिकल असते, म्हणजे तुम्ही त्याला व्यवस्थित असं दोन पार्टमध्ये कट नाही करू शकत. आणि सम रेडियल पण असतात, म्हणजे तुम्ही त्याला विशिष्ट लाईक फ्रॅगमेंट्समध्ये त्याला डिव्हाइड करू शकता, त्याचे तुकडे खूप जास्त रेडियली डिव्हाइड होतील. त्यानंतर लेवल ऑफ ऑर्गनायझेशन सेल्युलर लेवलचं आहे. याच्यात real tissues, no true tissues or organs are found. याचे एक्झाम्पल लक्षात ठेवायचे आहे, स्पॉन्जिला, त्यानंतर युप्लेक्टेला, सायकॉन, ल्युक्लो ल्युकोसोलेनिया, स्लिओना, हॅलिकॉन्ड्रिया अँड हिपोस्पॉन्जिया. हे सगळे एक्झाम्पल्स कशाचे असतील? पोरीफेराचे. त्यानंतर विशिष्ट उष्णतेचं सी जी एस प्रणालीतील एकक आपल्याला विचारलेलं आहे. Calories per gram, calories per gram degree Celsius, calories degree Celsius per gram की यापैकी एकही नाही. तर आजचा आपला पहिला दिवस आहे. याच्यामध्ये सुरुवातीला स्टुडंटला माहिती नसतं की हे सुरू झालेलं आहे वगैरे, तर पहिल्या एक दोन दिवसामध्ये ते खूप कमी विद्यार्थी असतील, बट जसं जसं त्यांना माहिती होईल की आपण क्वेश्चन ॲनालिसिस घेतोय, सगळे सगळे पी वाय क्यू सगळ्या सब्जेक्टचे, तर ते हळूहळू येत राहतील विद्यार्थी. याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सेकंड. विशिष्ट उष्णतेचं सी जी एस प्रणालीतलं जे एकक आहे ते आहे calories per gram degree Celsius. Okay, so आजच्या क्लासमध्ये आपलं एवढंच आहे. लाईक जस्ट आपण आज याचा श्री गणेशा केला आहे. उद्यापासून यामधले सगळे क्वेश्चन्स लाईक थोडे जास्त असतील आणि वेळेनुसार आपल्याला सगळे क्वेश्चन सॉल्व करायला मिळतील. फक्त कमेंट बॉक्समध्ये याचे उत्तरं तुम्ही करत चला. ओके, अँड ते सबस्क्राईब केल्यावर तुम्ही कमेंट करू शकता. I think तसं ऑप्शन आहे त्यात. ओके, सो हे सगळे प्रश्न तुम्ही एकदा पुन्हा रिवाईज करू शकता. सेल डिव्हिजनचा हा आजचा पहिला सेल टॉपिक होता. ओके, तुम्ही शेअर करू शकता तुमच्या फ्रेंड्सला आणि उद्यापासून ठीक नऊ वाजता हा क्लास सुरू होईल. आज थोडा सुरुवात पहिला दिवस असल्यामुळं इंटरनेटचा इश्यू आला होता, बट उद्यापासून रेग्युलरली तुम्हाला नऊ वाजताच हा क्लास स्टार्ट होणार आहे. Okay, so thank you so much. तुम्हाला जर जी डी सी अकॅडमीने पब्लिश केलेलं जे पुस्तक आहे संपूर्ण state board three sixty view, हे तुम्हाला जर घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत वैशिष्ट्यामध्ये. चौथी ते बारावीपर्यंतचे नवीन आणि जुने सगळे महाराष्ट्र स्टेट बोर्ड रिलेटेड पुस्तकं आहेत, त्याचा एक एक्स्ट्रॅक्ट आहे. त्यानंतर टॉपिक वाईज मांडणी, पंधराशेपेक्षा जास्त चार्ट्स, आयोगाचे दोन हजार प्रश्नांचे याच्यामध्ये समावेश आहे आणि फक्त पन्नास रुपयामध्ये हे घरपोच तुमच्यापर्यंत पोहोचू शकतं. तर ऑर्डर करायची असेल तर तुम्हाला इथं मोबाईल नंबर दिला आहे, तुम्ही त्याच्यावरती संपर्क करू शकता. Okay, so thank you so much. भेटूया आपण उद्याच्या क्लासमध्ये.